आता तर मला क्षणभर तेही कळलं नाही की सांप्रत आलेली व्यक्ती कोण होती. क्षणभर मला त्यांचं ब्रह्मतेज वाटलं, म्हणून मी त्यांच्या चरणी नतमस्तक सुद्धा झाले.
म्हणजे तू त्यांना ओळखत नाही?
ओळखते ना.
त्यांनी तुला परिचय करून दिला नाही?
परिचय करून दिला.
कोण होते ते?
साक्षात कपोत महामुनी. पण क्षणभर मला असं वाटलं.
कपोत महामुनी?
हा.
पण मला सांग, कोणत्या गोष्टीसाठी तुझ्या समवेत ते हुज्जत करत होते?
काय ते?
कोणता अधिकार तुझ्यावर गाजवत होते हे फक्त सांग मला.
एकच, त्यांना माझ्या करवी शरीर सुख हवं होतं आणि त्या शरीर सुखाच्या अभिलाषेनं एकसारखे माझ्याजवळ आसक्त झाले होते आणि म्हणूनच त्यांना प्रखर विरोध करण्यासाठी मी सिद्ध झाले.
थांब ताई, थांब.
काय?
एक ब्रह्म चैतन्य असून सुद्धा तुझ्या समोर, एका क्षत्रिय स्त्री समोर आपल्या वासनेचं प्रदर्शन करून शरीर सुखाची अपेक्षा तुझ्या जवळ केली त्यांनी.
हा. पाहिलंस ना?
म्हणजे तो कोणी ब्रह्मतत्व नाही, तर तो मूर्तिमंत अग्रबुद्ध असेल.
हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते.
तो जर माझ्या हाती लागला असता ना, तर निश्चितच निश्चितच त्याचं ब्रह्मतेज नामशेष केलं असतं मी. आणि मला सांग, तू त्यांचं सारं काही ऐकून घेतलास?
काय ते? ऐकून काहीच घेतलं
त्याच्या म्हणण्याला तू होकार देणार आहेस?
मुळीच नाही. माझ्या जीवाची राख रांगोळी झाली तरी चालेल, माझ्या जीवनाचा सर्वनाश झाला तरी चालेल, पण त्याची इच्छा कदापि परिपूर्ण करून देणार नाही.
मग तू काय
आणि यासाठी मी त्यांना एकाच वाणीने सांगितलंय काय की काही झालं तरी चालेल, पण त्याची स्वइच्छा कदापि परिपूर्ण करून देणार नाही.
ताई,
हो, माझ्या मताशी मी ठाम आहे.
तू त्या ब्रह्मतत्वाला नकार दिलास. त्याचं हे कृत्य पाहिल्यानंतर, त्याचं हे म्हणणं ऐकल्यानंतर क्षणभर मी सुद्धा क्रोधानं क्रोधायमान झाले.
झालीस ना?
ताई, तू त्याला नकार दिलास हे तुझ्या परीने तू योग्यच केलंस.
काय? हो ना.
पण ताई,
पण काय?
नाण्याच्या जर दोन्ही बाजूंचा विचार केला असेल ना,
विचार?
तर तो ठरला एक ब्रह्मतत्व. आज किती तू त्यांच्या इच्छेला नकार दिलास तरी सुद्धा ते ब्रह्मतेज असल्या कारणानं त्याची इच्छा पूर्ण केल्याशिवाय तो स्वस्थ बसणार नाही.
म्हणूनच मी तुला प्रथमतःच म्हणाले,
जाता जाता मी त्याचे शब्द ऐकले.
माझ्या जीवनात काही झालं तरी चालेल, पण त्याची इच्छा कदापि परिपूर्ण करणार नाही, हा माझा शब्द आहे.
ताई, जाता जाता मी त्याच्या मुखातून शब्द. पण ताई, मला सांग, तू त्याच्या शब्दाला नकार देणार आहेस, पण तो आता काही क्षणानंतर इथे येणार आहे, त्याचं काय?
काय ते? येऊ दे ना, येऊ दे ना.
तो किती वेळा जरी इथवर आला असेल ना तरी शेवटपर्यंत माझा नकारच असेल.
ताई, तुझ्या परीनं तू त्याला नकार देशील, तुझा पातिव्रत्य तेज तू सतेज राखशील, हे तुझ्या परीनं योग्य आहे.
काय हो ना, काय माझा दोष आहे?
पण नाण्याच्या जर दोन्ही बाजूंचा विचार केला असेल ना, तर त्या ब्रह्मतेजाच्या म्हणण्यानुसार जर झालं नसेल, तो जर क्रोधानं क्रोधायमान झाला असेल आणि क्रोधानं त्याने जर तुला शाप दिला असेल, तर ताई त्या शापाला तूच नाही तर तुझ्या सहित ही भोळी भाबडी जनता सुद्धा त्या शापाला बळी पडणार आहे.
काय
ताई, तू फक्त एका राजाची पत्नी नाहीस, तर या राज्याची महाराणी आहेस. आज तुझ्या कुशीकुलाट जरी संतती सुख नसलं तरी सुद्धा तू या अखिल जनतेची माता आहेस.
काय करू?
आतापर्यंत या जनतेनं तुला महाराणीचा बहुमान दिला, महाराणीचा सन्मान दिला,
हो ना,
पण याच्या बदल्यात तू
क्षणभर मी माझ्या साऱ्या प्रजजनाचा विचारच केला नाही. स्वविचार करून एकसारखं त्याला मी नकार दर्शविला.
पण ताई, याच्या बदल्यात तू तुझ्या जनतेला काय दिलंस?
पण
आतापर्यंत ही भोळी बाबडी जनता ज्या अपेक्षेनं तुझ्या जवळ पाहते, आजच्या या तरुण पिढीला तरुण राजकर्त्याची गरज आहे. असं असताना तू जर राजगादीला वारस देऊ शकत नसतील तर निश्चितच या जनतेची निराशा अगोदरच तू केली आहे.
मग मी काय करावं मला सांग.
असं असताना त्यात जर या शापाची जर भर पडली ना, तर ताई तुझं जीवन असून नसल्यासारखं आहे.
मग सांग ना, अगं मला सांग ना, मी आता काय करू यावर?
तू चिंता करू नकोस. आता मी इथं आले ना, म्हणजे मी तुझ्या जीवनातील दुःख निश्चितच दूर करेन.
म्हणजे तू काय करणार आहेस
माझ्याजवळ एक युक्तिवाद आहे, माझ्याजवळ एक कल्पना आहे.
सांग ना.
तुझी हरकत नसेल तर सांगू तुला?
योग्य असेल तर ती इच्छा आपण परिपूर्ण करू ना.
ताई, योग्य काय अयोग्य काय याचा विचार तुर्तास करू नकोस.
काय
मी काय सांगते हे फक्त ध्यानी घे.
सांग तरी मला.
मी जे तुला सांगणार आहे याचा तू माझ्याबद्दल वाईट विचार करू नकोस.
वाईट
पण माझ्या नेत्रासमोर फक्त आणि फक्त माझ्या ताईचं सुख दिसतंय.
सांग ना.
आणि म्हणूनच तर ताई, मला तर असं वाटतं,
काय ते?
तू जर त्या ब्रह्मतेजाची इच्छा पूर्ण करू शकत नसशील ना, तर तुझ्या वतीनं त्यांची इच्छा मी पूर्ण करते.
काय? काय बोलतेस तू? वेडी झालीस खरोखरच? अगं कळतंय का तुला?
फक्त वयाने वाढलीस, पण बुद्धिमत्तेनं नाही ग. अगं तुझ्या जीवनाचा विचार केलायस का ग? अगं माझ्यासाठी तुझ्या जीवनाची तू राख रांगोळी करून घेतेस. नाही नाही, हे मला मान्य नाही.
ताई, त्यांना शरीर सुख हवंय ना, मग तुझ्या वतीनं ते शरीर सुख मी देते त्यांना.
अगं माझं तरी जीवन आता परिपूर्ण होत येते, पण तू आता कुठं तुझ्या जीवनाला सुरुवात करतेस? तुझ्या जीवनाला तू आता कुठं प्रारंभ करतेस?
ताई, तुझं जीवन परिपूर्ण झालं हे तुला कुणी सांगितलं?
नाही नाही, मला किती समजावण्याचा प्रयत्न केला तरी
हे ताई, तू या राज्याची महाराणी झालीस म्हणून तुझं जीवन परिपूर्ण झालं का?
काही होऊ दे,
पण ज्या अर्थी तू तू संतती सुख या जनतेला देऊ शकत नाही, त्या अर्थी तुझ्या स्त्री जन्माचं सार्थक झालेलं नाही.
नाही नाही,
अगं माझं जीवन आज सुरू झालं का आणि माती मोल झालं का, या विश्वाला त्याचा काही फरक पडणार नाही.
पण मी तुझी भगिनी आहे
मग मी तुझी भगिनी नाही का?
आणि त्या भगिनीच्या नात्याने मी तुला सांगते, असं नको करू.
मग मी माझ्या भगिनीच्या नात्यानं, माझ्या रक्ताच्या नात्यानं मी तुझ्या सुखासाठी माझं शरीर सुख त्यांना देते.
नको ना, मला कळतंय का सारं?
माझा विचार तू करू नको. मी तुला सांगते, माझा विचार करू नको. आतापर्यंत लहानाच्या मोठ्या आपण एकत्र झालो ना. मी तुझ्यापेक्षा वयानं लहान आहे. अगं आतापर्यंत तळहाताच्या फोडाप्रमाणे मला जपण्याचं कर्तव्य ताई तू केलंस.
करते का मला पण मी काय करू?
आतापर्यंत माझी बहीण असून सुद्धा माझी पाठपोरी असणारी माझी माता म्हणून तू मला प्रत्येक सुख दिलंस.
हो ना.
याच्या बदल्यात मी तुला काय दिलं?
असं काही नाही.
मग आज माझं जीवन जर तुझ्यासाठी वाहिल्यानंतर माझ्या जीवनाचं सार्थक होत असेल ना, तर यात माझ्या जीवनाचं सर्वनाश नाही, तर माझ्या जीवनाचं सुख आहे ते. मी तुला सांगते ना, माझा विचार करू नको, या जनतेचा विचार कर. मी तुझ्यासाठी सांगते ताई, मला आज्ञा दे, मला आज्ञा दे, मी तुला सांगते. तू मला आज्ञा देणार नाही?
आज्ञा मला नाही हरकत करते.
मग तू जर मला आज्ञा देत नसेल तर ताई, माझ्या रक्ताची शपथ आहे तुला.
काय बोलतेस ग?
क्षमा कर ताई मला. आज माझ्या रक्ताची शपथ वाहून तुला जखडबंद मी केलंय. माझ्या रक्ताची शपथ तू मोडणार नाहीस ना?
कशी मोडेल ग?
मला आज्ञा देशील?
अगं आपल्या रक्ताचं ते असं खरंच. पण खरोखरच क्षणभर माझा विचार करून हे तू सारं काही करतेस, माझ्या राज्यासाठी हे सारं काही करतेस. तुझे उपकार मी कधीही विसरू शकत नाही.
नाही, यात उपकार कसले? यात तर माझ्या जीवनाचं सार्थक होणार आहे, म्हणून तू आता माझा विचार करू नकोस. ताई, हा तिथं दूरवर
कोणतं?
त्या महंताची छवी दिसते मला.
कोणता?
तू जा, तू जा ताई, माझा विचार करू नकोस, तू जा.
सावर स्वतःला, क्षणभर सावर स्वतःला.
माझा विचार करू नकोस, तू जा. मी सांगते तुला, जा जा ताई, जा. मी हे का करते, कुणासाठी करते हे माझं मला ठाऊक नाही. मी जे करते ते योग्य आहे की अयोग्य हे सुद्धा मला ठाऊक नाही. पण माझ्या डोळ्यासमोर माझ्या ताईचं सुख आणि सुख मला दिसतंय आणि यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे.
महाराणी कर्णावती,
आशीर्वाद.
कल्याण होईल.
आपण या माझ्या स्थळाचा त्याग केल्यानंतर आपली इच्छा पूर्ण न करून माझं जीवन मातीमोल करण्यापेक्षा आपली इच्छा पूर्ण करून माझं जीवन मोतीमोल करणं हेच मला इष्ट.
काय माझ्या मनात तुझे असणारा विचार बदलले आणि आज या महंताच्या मंडळात तू होकाराची उत्तर देतेस.
आणि म्हणूनच
काय?
जे तुम्हाला हवंय ते माझं सारं सर्वस्व तुम्हाला द्यायला मी तयार आहे. हो, मी माझं सर्वस्व द्यायला तयार आहे.
अरे वा वा वा,
प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे,
अरे वा, अगं माझ्यासारखा भाग्यवंत पुरुष दुसरा नाही. आज आहे सौंदर्य आणि या सौंदर्याचा उपभोग या कपोताला मिळतोय. आनंदी आनंद.
जीवनात ही खरी अशी रात, जीवनात
प्रीतीच्या फुलावरी वसंत
अरे वा वा वा,
रंग प्रवेशाने आवडले वेळीला स्वप्न आवडले वेळीला, आवडले वेळीला, आवडले वेळीला स्वप्न केलं, स्वप्नातील सातवा, स्वप्नातील दिवस
वा वा वा, खरंच मन समाधानी वाटू लागला.
रात्री.
अरे वा वा वा, ऐक, खरंच ज्या वेळेची मार्ग प्रतीक्षा हा कपोत करत होता तीच वेळ समीप आली आहे. आज याच सौंदर्याचा उपभोग हा कपोत घेणार आहे. तेव्हा या सौंदर्याचा
शांत व्हाओ मुनिवरा, शांत व्हाओ मुनिवरा,
स्पर्श करायचा नाही, या कपोताला फटके.
शांत व्हाओ मुनिवरा, शांत व्हाओ मुनिवरा, सुंदरी अमरलता सुंदरी काय सुंदरी सुंदरी अमरलता भिकारिया तुम्हा उपदेशा भिकारिया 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 तुम्हा उपदेशा शांत व्हा मुनिवरा शांत व्हा.
या कैलासाला तुझ्या तुला खरंय. आज या कपोताला फसविला, या स्त्रीच्या नादी लागून या कपोताला फसविण्याचं कार्य तुझ्या तर या या मौताच्या मुखात निघणारी. ऐक, भोगा तुमच्या कर्माची फळं. या कपोताला फसविण्याचं कार्य केलं. तुला काय वाटत, हा कपोत तुला ओळखू शकला नाही? तर चांडाळे ऐक, ऐक, हे कैलासिनी ऐक, या कपोताच्या मुखात निघणारी शापवल्ली का या विश्व ब्रह्मांडाच्या तुझ्या पोटी हे महाराणी सौंदर्यवती होतीस ना? मग ऐक चांडाळे, या विश्वात तुझ्या पोटी पुत्र जन्माला येईल आणि जो पुत्र जन्माला येईल तो हा.
आतापर्यंत एक गोष्ट मी सहन करत होते, पण आज माझ्या संपूर्ण जीवनाची राख रांगोळी झाले. आणि म्हणूनच यावेळी मला नाही जगण्याचा अधिकार नाही, मला जगण्याचा अधिकार.
ताई, हे सगळं माझ्यामुळे झालं. मला क्षमा कर.
नारायण नारायण.
का नाही?
भूषण सावंत आणि प्रथम सावंत, भूषण सावंत आणि प्रथम सावंत यांनी कलागुण.